रडले. त्या पंढरपूर निवासी विठाई माऊलीला साद घातली, बाया दार उघड, अलक्षपूर लक्ष्मी दार उघड, कन्नड लक्ष्मी दार उघड, करवीर निवासीने दार उघड, तुळजापूर निवासीने दार उघड, पंढरपूर निवासीने दार उघड, सप्तशृंगी माते दार उघड, अलंकापूर निवासीने दार उघड, बाया दार उघड. असंच म्हणावं लागतंय. विठाला विठाला. मंडळीनो, संतांची क्रांती ऐका. नाथबाबांनी स्वतःच्या खर्चाने काही मंदिरं बांधली, त्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, त्या मंदिरात परत मूर्तीच्या प्रतिष्ठापना झाल्या आणि माणसाला गवळणीच्या रूपानं, अभंगाच्या रूपानं, भारुडाच्या रूपानं समाज मनामध्ये नाथबाबांनी घर केलं. माणसाला आता जगावंसं वाटू लागलं. लक्षात ठेवा, त्या काळात देवाची उपासना करणं हे सुद्धा त्याच्यावरती बंदी होती. म्हणून नीट लक्ष द्या, निर्गुण उपासक आणि सगुण उपासक हे दोन प्रकार आहेत. निर्गुण म्हणजे आमच्या मनातील असणारा जो देव आहे ती देवाची मूर्ती आहे, समोर देवाच्या मूर्तीची गरज नाही, ती निर्गुण उपासना. त्यावेळेस निर्गुण उपासना ही का प्रचलित झाली सांगू का? कारण की मंदिरच नव्हती, देवच नव्हता, त्यामुळं घरात ठाईच बैसोनी करा एकचित्त, तिथंच बसायचं, आपल्या आराध्याला तिथं डोळे झाकून आळवायचं आणि त्याचं ध्यान करायचं. ही निर्गुण उपासना त्या काळात. कुणामुळं? ह्या असणाऱ्या पातशायांमुळं मंदिरच शिल्लक नव्हती. म्हणून तर उदाहरण सांगतो, माऊली ज्ञानराजांना पडलेला प्रश्न आहे. म्हणले देवा सांग ना, मुळामध्ये तुझी स्वरूप दोन प्रकारची आहेत, म्हणून नीट अभंग लक्षात ठेवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, बरोबर, आणि तो आणि हा विठ्ठल बरोबर. तो म्हणजे पंढरपुरामध्ये असणारा सगुण साकार पांडुरंग परमात्मा. उभे पंढरीचे विटेवरी हो सावळे रुपडे चोरटे चित्ताचे, सावळे रुपडे चोरटे चित्ताचे.
उभे पंढरीचे विटेवरी, उभे पंढरीचे विटेवरी,
डोळियाची धनी पाहतान पुरे तया लागी झुरे झुरे मन माझे सावळे तुकडे चोरटे. सगुण स्वरूप देवाचं. माऊलीला ती शंका निर्माण झाली. म्हणजे काय म्हणावं तुला तेच कळत नाही, माझा संभ्रम झाला. म्हणले पांडुरंगा सांग ना. म्हणले तुझ सगुण मनो की निर्गुण रे, तुझ सगुण मनो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंद रे, सगुण निर्गुण एक गोविंद रे, तुझ सगुण मनो की.